नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग 50. आरोही नावाचं सावट नाहीसं झालं होतं. लग्नाच्या गडबडीत सर्वांना तिचा विसर पडला होता आणि महत्त्वाचं म्हणजे विश्वजित तिला विसरला होता, ज्यामुळे परिस्थिती पूर्वपदावर आली होती. फायनली तो दिवस उजाडला होता. आज विश्वजित आणि त्रिशाचं लग्न होतं. व्हाईट कलरच्या ऑर्किड फुलांनी सजावट करण्यात आली होती. लॉनच्या मध्यभागी फुलांनी सजवलेला मांडव होता. बरेच VIP guest आमंत्रित करण्यात आले होते. पाटील यांच्या घराण्याला शोभेल अशी तयारी करण्यात आली होती. कुठेच कशाची कमी नव्हती. राकेश, रीटा, अमित, अमृता, अभिजित आणि सिद्धार्थ आलेल्या पाहुण्यांना ग्रीट करत होते. प्रत्येकाच्या अंगावर असलेले उच्च प्रतीचे कपडे आणि दागिने तेथील व्यक्तीच्या श्रीमंतीची जाणीव करून देत होते. त्रिशाने कितीतरी मेकअप आर्टिस्ट बुक केल्या होत्या. आज तिला जगातील सर्वात सुंदर मुलगी दिसायचं होतं. या क्षणाची तिने आतुरतेने वाट पाहिली होती. शेवटी आज तिचं स्वप्न पूर्ण झालं होतं. जान्हवीच्या चेहऱ्यावर आनंद नव्हता. अजूनही तिच्या मनात होप्स होते. मीडिया आणि रिपोर्टर प्रत्येक मुव्हमेंट कॅप्चर करण्यासाठी आलेले होते. उद्याच्या पेजमध्ये फक्त पाटील झळकणार होते. अभिजित, हा विश्वजित अजून आला कसा नाही? राकेशने विचारलं. भाई कोणालाही न सांगता गायब झाले आहे. बट don't वरी, आज त्यांचं लग्न आहे, ते वेळेवर येतील, अभिजितने सांगितलं. तितक्यात ब्लॅक कलरची मर्सडीज गेटमधून आतमध्ये आली, ज्यामधून विश्वजित खाली उतरला.
ग्रे कलरचा थ्री पीस सूट आणि डोळ्यांवर गॉगल, ज्यामध्ये तो कमालीचा हँडसम दिसत होता. कॅमेरामन विविध अँगलने त्याचे फोटो घेत होते. अमृताही त्रिशाला आणण्यासाठी आतमध्ये गेली. किती उशीर त्रिशा? विश्वजित वाट पाहत आहे, अमृता म्हणाली. पहा ना आंटी, त्रिशाची तयारी अजूनही झाली नाही. अशाने विश्वजित तिला सोडून जाईल, शलाका हसत म्हणाली. जगातील कोणतीही ताकद विश्वजितला माझ्यापासून दूर करणार नाही, त्रिशा फुल कॉन्फिडन्समध्ये होती. किती गोड दिसत आहे, माझी नजर लागेन, अमृताने तिच्या कानामागे काजळची रेघ ओढली. व्हाईट आणि बेबी पिंक कलरचा डिझायनर लेहंगा आणि त्यावर डायमंडचे दागिने. त्रिशा एखाद्या अप्सरेसारखी सुंदर भासत होती. तिच्या मैत्रिणी तिला घेऊन बाहेर आल्या. तिची नजर विश्वजितवर गेली. फायनली दोघेही विवाह बंधनात अडकणार होते. विश्वजितने हात पुढे केला आणि त्रिशा गोड लाजली आणि त्याच्या शेजारी येऊन उभी राहिली. मिस्टर पाटील, तुमचे लव्ह मॅरेज आहे का? तुम्ही अचानक लग्नाचा निर्णय कसा काय घेतला? का फक्त बिझनेस स्टेटस जपण्यासाठी तुम्ही लग्न करत आहात? एका उत्साही पत्रकारने प्रश्न विचारला. मला हा प्रश्न अपेक्षित नव्हता, विश्वजित म्हणाला. आमचं लहानपणापासून एकमेकांवर प्रेम आहे आणि आज फायनली आमचं लग्न होत आहे. आजचा दिवस अगदी अविस्मरणीय आहे. यासाठी आम्हाला तुमचे आशीर्वाद हवे आहेत. त्रिशा नेहमीपेक्षा वेगळी भासत होती. विश्वजितने तिचा हात हातातून सोडवला, जे त्रिशाला विचित्र वाटले. मुहूर्ताची वेळ झाली आहे, अमृताने सांगितलं. विश्वजितने आपल्या मनगटावरील वॉचवर नजर मारली. अजून वेळ आहे. त्याआधी तुम्हा सर्वांसाठी खास सरप्राईज आहे, विश्वजित कोड्यात बोलत होता.
तुमचं लग्न झाल्यानंतर आपण प्रेस कॉन्फरन्स ऑर्गनाईज करूयात. त्याआधी लग्नाचे विधी पार केले तर बरं होईल. गेस्ट वाट पाहत आहे, राकेश म्हणाले. जोपर्यंत लग्न होणार नव्हतं त्यांच्या जीवामध्ये जीव येणार नव्हता. कारण विश्वजीत आपल्या मनाचा थांगपत्ता लागून देत नव्हता. विश्वजीत असा का बोलत आहे? मला भीती वाटत आहे अमित. अमृता घाबरली होती. पण तिच्यापेक्षा वाईट अवस्था अमितची झाली होती. त्या दिवशीचे विश्वजीतचे शब्द अजूनही त्यांच्या कानात घुमत होते. गेस्ट वाट पाहत आहेत विश्वजीत. तुझं जे काही सरप्राईज असेल ते लवकर रिव्हील कर. I can't wait. Trisha excite झाली होती. तसा विश्वजीत मंद हसला आणि समशेराला इशारा केला. समशेरा हसतच गाडीच्या दिशेने गेला आणि मर्सडीजचा डोअर ओपन केला. सर्वजण नजरा रोखून त्या दिशेने पाहत होते. कॅमेरे पण त्या दिशेला सज्ज झाले होते. त्रिशाच्या हृदयाची धडधड कैक पटीने वाढली होती. विश्वजीतचं सरप्राईज म्हणजे काहीतरी हटकेच असणार हे तिला माहिती होतं. यावेळी सर्वांचे श्वास रोखले गेले होते आणि तितक्यात सरप्राईज रिव्हील झालं आणि सर्वजण डोळे फाडून त्या दिशेने पाहत राहिले. त्रिशा चक्कर येऊन खाली पडणार. तिच्या मैत्रिणीने तिला दोन्ही हाताने सावरले. अमितला सौम्य हार्ट अटॅक आला होता. राकेश, अमृता आणि रीटा दगडासारखे निश्चल झाले होते. पण जान्हवी आणि सिद्धार्थच्या चेहऱ्यावर स्माईल होती. हा प्रकार अभिजितच्या डोक्यावरून जात होता. त्रिशाने एक नजर विश्वजीतकडे पाहिलं. तिच्या डोळ्यातील पाणी सुकलं होतं. कसं वाटलं सरप्राईज? विश्वजीतने हळूच तिला डोळा मारला. त्याच्या चेहऱ्यावर गूढ हास्य होतं, जे डेव्हिलसारखं भासत होतं.
फुलांच्या पायघड्या अंथरण्यात आल्या होत्या. त्यावरून मेहंदीच्या नाजूक पायांनी आरोही येत होती. तिने नवरीचा वेश परिधान केला होता. लाल कलरचा डिझायनर लेहंगा, त्यावर पारंपरिक कुंदनचे दागिने, मेहंदीने रंगलेले हात आणि हातामध्ये हिरवा कंच चुडा. तिने डोक्यावरून ओढणी घेतली होती. आज तिचं सौंदर्य लाखपटीने उजळून निघालं होतं. काही वेळापूर्वी जे त्रिशाची वाहवाही करत होते, आता त्यांना त्रिशा फिक्की वाटत होती. विश्वजितने स्वतःला आवडेल तसं तिला तयार केलं होतं. त्याच्यासाठी आरोही सर्वस्व होती. त्याची 7 जन्माची सोबती. आरोहीसोबत जया आली होती. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. आरोही त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. तिचे डोळे खाली झुकलेले होते. लज्जेची लाली तिच्या गालांवर पसरली होती, ज्यामुळे तिचा गोरा मुखडा आणखी खुलला होता. विश्वजित तिच्यासमोर गुडघ्यावर बसला आणि तिच्यासमोर हात केला. Will you marry me? विश्वजितने romantic अंदाजमध्ये विचारलं. आरोहीने त्याच्या हातामध्ये हात दिला. विश्वजितने तिच्या बोटामध्ये डायमंडची रिंग चढवली. तशा सर्वांनी टाळ्या वाजवल्या. तिथे काय चाललं आहे याच्याशी कोणाला काहीही देणं घेणं नव्हतं, कारण ते फक्त लग्नासाठी आले होते. आता विश्वजित कोणासोबत लग्न करतो हा त्याचा वैयक्तिक प्रश्न होता. विश्वजित उठून उभा राहिला व आरोहीची हनुवटी पकडून तिचा चेहरा वर उचलला आणि दोघांची नजरानजर झाली. विश्वा! राकेश पुढे येणार, पण त्याआधी विश्वजितने सर्वांसमोर तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि तिला किस करायला सुरुवात केली. त्यामुळे राकेश दोन पावलं मागे सरकले.
आज विश्वजितच्या आयुष्यातील सर्वात मोठा आनंदाचा क्षण होता, म्हणून तो आपल्या पद्धतीने सेलिब्रेट करणार होता. स्वतःच्या सुखापुढे त्याला कसले भान नव्हते. पण हा प्रकार पाहून त्रिशा पुरती कोसळली होती. विश्वजित आपल्यासमोर आरोहीला किस करत आहे हा धक्का भयानक होता. जिवंतपणी मरण कशाला म्हणतात हे आज ती अनुभवत होती, म्हणून तिच्या तोंडातून शब्द बाहेर पडत नव्हते. काही वेळाने विश्वजितने तिला सोडलं. आरोहीने लाजून त्याच्या छातीवर डोकं टेकवलं. यावेळी ती जे फील करत होती ते शब्दात सांगण्यासारखं नव्हतं. हा काय प्रकार आहे विश्वजित? राकेश रागाने लालबुंद झाले होते. ओह सॉरी डॅडी, मी इंट्रोड्यूस करायचं विसरून गेलो. So ladies and gentlemen, meet my darling wife, my better half, Mrs Aarohi Vishwajit Patil. आम्ही कोर्ट मॅरेज केलं आहे, पण पुन्हा एकदा तुम्हा समक्ष अग्नीला साक्षी मानून आम्ही 7 वचनाच्या बंधनात अडकणार आहोत. विश्वजितने अनाऊन्समेंट केली आणि सर्वांनाच जबरदस्त धक्का बसला. पाहिलं अमित, मी सांगितलं होतं ना, विश्वजित दिसतो तसा नाही. बघ, त्याने आपल्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे. माझ्या त्रिशाला धोका दिला आहे. तू बोलत का नाहीस अमित? अमृताला वेड लागायची वेळ आली होती. आमची काय चूक होती ज्याची तू अशी शिक्षा दिली आहे? तुला लग्न करायचं नव्हतं तर आधी सांगायचं होतं. समाजापुढे हा तमाशा करायची काय गरज होती? बघ माझ्या मुलीला, तुझ्यामुळे ती जिवंत प्रेत झाली आहे. आणखी किती पाप करणार आहेस तू? अमित पहिल्यांदा इतके रागवले होते. हा प्रश्न तुम्ही तुमच्या बायकोला आणि मुलीला का विचारला नाही? सुरुवात त्यांनी केली होती, मी फक्त शेवट केला. हिसाब बराबर. विश्वजितसोबत पंगा घेतला तर त्याची शिक्षा भोगावी लागणार, कारण मी माझ्या दुश्मनाला कधीच बक्षत नाही. विश्वजित दात ओठ खात म्हणाला.
तू किती नीच आहेस आणि किती खालच्या पातळीला जाऊ शकतो हे सर्वांना समजलं आहे. तू एका निरपराध मुलीची स्वप्न धुळीला मिळवली आहे. भर मांडवात तिचा अपमान केला आहे. माझ्या मुलीने तुझ्यासाठी काय नाही ते केलं आणि तू या भिकार मुलीसाठी तिला सोडलं. हिला तर मी. अमृता आरोहीच्या दिशेने धावली, पण त्याआधी विश्वजितने तिला कव्हर केलं. चुकून पण ही चूक करू नका मिसेस सचदेव. तुम्ही विसरत आहात ती कोण आहे. विश्वजितची जळजळीत नजर तिच्यावर पडली आणि ती मागे सरकली. आणखी किती पापाचा भागीदार बनणार आहेस? तुझ्यामुळे माणुसकी नावाचा प्रकार आहे की नाही? राकेश हतबल झाले होते. तुमच्या नजरेत मी पापी आहे ना? मग तुम्ही तर माझ्यापेक्षा कितीतरी खालच्या पातळीच्या आहात. त्याचीच फळं तुमच्या मुलीला भेटली आहे. हो ना मिसेस सचदेव? विश्वजित म्हणाला आणि अमृता शांत झाली. या मुलीची पाटील घराण्याची सून बनण्याची लायकी नाही. ही मुलगी चोर आहे आणि अशा मुलीला आम्ही कधीच आमची सून मानणार नाही. तू रीटाचा दुस्वास करत असतो ना? मग आरोहीच्या बाबतीत तू इतका मोठा निर्णय कसा काय घेतलास? राकेशने विचारले. आज पहिल्यांदा राकेशने रीटाची बाजू घेतली होती म्हणून तिला हायसं वाटत होतं. आरोहीने कोणताही गुन्हा केलेला नाही. तिला फसवण्यात आलं आहे. त्रिशा आणि अमृता आंटीने मिळून तिच्या विरोधात कट रचला होता, म्हणून मला हे नाटक करावं लागलं, विश्वजित म्हणाला. माझ्या मुलीला आणि बायकोला मध्ये आणू नको. त्या दोघींनी काहीही केलेलं नाही, अमित म्हणाले. ओ, इतका विश्वास? विचारा ना तुमच्या बायकोला की त्यांनी आरोहीला जीवे मारण्यासाठी काय केलं होतं, विश्वजित म्हणाला आणि अमृताने खाली मान घातली. आम्हाला काहीही ऐकायचं नाही, कारण यापुढे आपला काही संबंध नाही. चल त्रिशा, आपण एक क्षणही इथे थांबायचं नाही. अमृताने तिचा हात पकडला.
वेट अमृता आंटी, इतक्या सहजासहजी मी तुम्हाला जाऊ देणार नाही. तुम्ही मीडियासमोर माझ्या पत्नीला चोर म्हणून संबोधले आहे. त्याचं क्लॅरिफिकेशन झाल्याशिवाय कोणी कुठे जाणार नाही. आफ्टर ऑल हा आमच्या प्रेस्टीजचा प्रश्न आहे. विश्वजित कोणालाही ऐकणार नव्हता. म्हणून अमितला पण टेन्शन आलं होतं, कारण त्याचा अमृतावर विश्वास होता. काही गोष्टी बाहेर आल्या तर त्यांची बदनामी होणार होती, म्हणून नमतं घेणं आवश्यक होतं. आम्हाला काहीही ऐकायचं नाही. आता हा विषय इथेच थांबवा, अमित म्हणाले. तुम्हाला ऐकावं लागेल. जी चूक तुम्ही केली होती तीच तुम्ही मला करायला सांगत होता. नशीब मी तुमच्यासारखा स्वार्थी नाही. तुम्ही जो बनावटी मुखडा घेऊन वावरत आहात ना, एक दिवस तो गळून पडेल आणि त्यानंतर तुम्हाला समजेल की तुम्ही काय गमावलं आहे ते. विश्वजित कोणालाही ऐकणार नव्हता. आरोहीच्या प्रत्येक अश्रूचा बदला तो घेणार होता. समशेरा, विश्वजितने आवाज दिला. तसा समशेरा काय ते समजून गेला. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. मला कोणालाही अंधारात ठेवायचं नाही, नाहीतर तुमच्या नजरेत मी वाईट राहील, विश्वजित म्हणाला. आणि दोन गार्ड एका माणसाचे बाखोटे पकडून त्याला घेऊन आले आणि अमृता घाबरली. विश्वजित तिच्याकडे पाहून मंद हसला. क्रमश. पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडत असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.